हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, ते आहे ना, हॅपी रक्षाबंधन सगळ्यांना. हा, आज रक्षाबंधनच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हाला व तुमच्या परिवाराला हॅपी रक्षाबंधन. आणि जेवढे पण माझ्या यूट्यूबचे सगळे भाऊ आहेत ना, त्यांना आहे ना माझ्या आपल्या बहिणीकडनं हॅपी रक्षाबंधन. हा हा, जेवढे यूट्यूबचे माझे भाऊ आहेत त्यांना हा हॅपी रक्षाबंधन भावा सगळ्यांना. हा, तर चला एक सांगायचं होतं की आपण व्हिडिओ केलेला आहे अपलोड छोटासा. आता पहाटेच उठून बसले तुमच्या संग बोलत, तोंड पण नाही धुतलेलं, कारण रात्री आमने आम्ही आहे ना रात्री रक्षाबंधन सेलिब्रेट केलंय. का तर ते आज दुसऱ्या दिवशी आहे ना पहाटे तीन वाजल्यापासून हरियाणामध्ये पहाटे तीन वाजल्यापासून हरियाणामध्ये सूर्यग्रहण सूर्यग्रहण चालू होतं. त्याच्यामुळं ते ना आज दिवसभर काय राखी बांधायची नाहीये आणि रवीनाला लवकर जाणार आहे ना आज ती दुपारी गाडीने, तर त्याच्यामुळं मग रवीनाला टायमिंग नव्हता आज. आणि आज ग्रहण पण आहे, त्या ग्रहणामुळं आहे ना रात्रीच आम्ही रक्षाबंधनचं सेलिब्रेट केलेलं आहे. तर चला टाकलेला आहे व्हिडिओ, बघा तुम्ही जाऊन. हा, आणि कुणा कुणाच्या इकडं आज सूर्यग्रहण आहे ते पण सांगा. हरियाणामध्ये सूर्यग्रहण आहे आज पूर्ण दिवस. तर चला ह्या गोष्टीवरच आता चहा पाणी बनवते करते मस्तपैकी. हो का सगळे झोपायला लागल्यात, हो का झोपा चालल्यात अजून, पण पहाटच म्हणलं लवकरात लवकर आपला व्हिडिओ अपलोड करावं है ना. चला आता मला रोहनचा स्वयंपाक करायचा, रोहनला सुट्टी नाहीये, ऋषी तर कामाला गेला, रोहन पण जाणार आहे. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि हॅपी रक्षाबंधन, रक्षाबंधनच्या लई साऱ्या शुभेच्छा खूप खूप. बाय. बघा व्हिडिओ जाऊन व्हिडिओ टाकते मी आता पुढं. शुभरात्री सर्वांना. चला बघा रक्षाबंधन चालू आहे, रक्षाबंधन इथं. हा, आता आता तुम्ही म्हणसाल एवढं रात्रीचं रक्षाबंधन का, तर आता रात्रीचे वाजलेले आहेत साडे दहा पावणे अकरा. हा, तर उद्या ग्रहण आहे, उद्या हरियाणामध्ये सूर्यग्रहण आहे, त्याच्यामुळं पूर्ण दिवस काय राखी बांधायची नाहीये. तर त्याच्यामुळं आत्ता आहे ना रवीनाने हे शुभ मुहूर्तावर राखी बांधायला लागलेली, कारण उद्या सूर्यग्रहण आहे. तर चला आता आपण हे कार्यक्रम लागलोय करायला. तर चला घ्या, मिठाई तर राहिली की ग, मिठाई हे बघा रवीनाने आणलेलं आहे.
हे कशाची मिठाई असेल बरं, मला नाही माहिती बरं का, असेल त्याची असेल, पण खरा मान तर साखरच आहे, आहे का नाही? हा, हरियाणामध्ये राहून विसरले नाही मी. तर हे बघा एक रसगुल्ला पण आहे, एक रसगुल्ला पण आहे आणि हे मिठाई पण आहे, कलाकंद काय म्हणतात ते असेल, आणि राखी आहेत. आणि हे बघा हे असे आहेत. हा, तर चला आता बांधून घेऊ आपण मस्तपैकी राखी. तर राखी बांधायला हे काय तयार आहे पोर. ह्या का हाय कर दे रोहन, हाय कर दे
सूट गया सूट गया. हाय
रिशू, हाय कर दे
हाय.
रवीना, हाय कर दे.
हाय.
हो का, रवीना पण हाय. तर चला आता रक्षाबंधन बघू आपण, ह्यांचं पोरांचं रक्षाबंधन बघू ना कसं आहे कसं नाही ते. हे काय दाखवते तुम्हाला. ऋषी तर बसलेला आहे निवांत, रात्री ते झोपेतून उठून पोरांना काय करायचं आता, उद्या सूर्यग्रहण आहे ना इथं हरियाणामध्ये, त्याच्यामुळं. तर बघा आता हे रक्षाबंधन चालू आहे. हा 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 का रवीना
पहले राखी में
पहिलं राखी नाही, हा पहिलं राखीच बांधतात मला वाटतंय.
हम्म
चला काय पण असू द्या,
कान्हाची
हम्म ना गणेश जी है.
मस्त असं रक्षाबंधन बघा आता चालू आहे आपलं.
सिंगल बन जाएगी ये पतला ना रह रहा.
चला राखी बांधलेली आहे. हा आता ओवळायचं काम करते रवीना. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, मी गाणं म्हणते की. हे का चाललंय आता. हे का रक्षाबंधन मस्त रवीनाचं. वाव बघा हाय का रवीना, बघा कसं घाम बघा किती आलाय पसीने.
पसीना.
हा
चावल है.
चला मस्त चाललेलं आहे रक्षाबंधन पोरांचं. तर तुम्हाला कसं वाटतंय ते पण सांगा. हा हा का खायचं चाललंय. हा रवीना मोठी ना पाया पडतोय. हम्म चला आता आजा रे, आजा आजा जल्दी.
आजा रे.
हा रवीना की अन्वी उठ जाएगी. रोहन आलाय, रोहन लहान आहे ना तर त्याच्यामुळं हा बघा रोहन आलेला आहे. रिशू तू लिहिली ना था- थाळी. हे रोहनची राखी बांधायला सुरुवात झालेली आहे. तर आपलं रक्षाबंधन असं तयार व्हायला लागलं, चालू झालेलं आहे छानपैकी मस्तपैकी.
लावा. बघा, तर मस्त झालेलं आहे आपलं रक्षाबंधन. हा, तर कुठं कुठं कुणा कुणाकडे तिकडं ग्रहण आहे ते पण सांगा. ग्रहण कोणाकोणाकडे आहे ते पण सांगा, कारण इकडं तर आता उद्या ग्रहण आहे. ला चलो पाया पडा, दीदीच्या पाया पडा. मस्त ले. तर बघा आता, हे बघा झोपेतून उठून कपडे रवीनाला नवीन सूट कपडे घाल म्हणले बघा ड्रेस आहे का, कशी छान तयार झाली. कशाची तयार झाली, झोपेतून उठून तसेच थांबले, पण तिला आम्ही तयार करायचं केलं, म्हणलं चल हो हो हे बघा. तर रवीनाने रक्षाबंधन झालेलं आहे आणि ऋषी द्यायला लागलाय तिला आपण आणलेला. हे बघा, हे तुम्हाला दाखवलं ना सूट. हा, तर हे सूट दे चला. हम्म, ऐसा नहीं ऐसा नहीं, दोन्ही हाताने घे.
रोहन रोहन
हाँ ना, कोई बात ना. हाँ हाँ हाँ, एक फोटो काढना बनता है.
ये
हाँ, लाईट दिसती इथं.
फ्रेंड हो.
एक हाँ हाँ, अब सही है, चलो ठीक है. तर चला आता कसं वाटलं आपलं रक्षाबंधन ते पण सांगा.
बाय
हा, रात्रीच्या वेळेस चला बाय करतो.
बाय.
हा, या सगळ्यांनी मिठाई खायला.